नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल मेथीच्या भाजीचे थालीपीठ कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. तर सध्या हिवाळा सुरू असल्यामुळे जास्तीत जास्त बाजरीच्या पिठाचा किंवा बाजरीचा वापर केला जातो, कारण बाजरी ही उष्ण असते. आणि आज आपण खास करून आपली रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी पाहतोय. या ठिकाणी तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता किंवा ज्वारीचं पीठ वापरू शकता किंवा नाचणीचं सुद्धा पीठ वापरू शकता. पण आज आपण खास थंडीसाठी ही रेसिपी करतोय, हे थालीपीठ करतोय, तर त्यासाठी मी बाजरीच्या पिठाचा वापर केलेला आहे. एकदम चविष्ट असं थालीपीठ तयार होतं, त्याचबरोबर करायला सोपं आहे. थालीपीठ म्हटलं की झटपट तुम्ही तयार करू शकता. तर याचं भाजीचं प्रमाण किती घ्यायचं किंवा पिठाचं प्रमाण किती घ्यायचं, एकदम परफेक्ट अशी रेसिपी मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. चवीला ही थालीपीठ एकदम मस्त लागतात. पारंपरिक पद्धतीने जसं ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ केलं जातं, अगदी त्याच पद्धतीने आपण बाजरीच्या पिठाचं थालीपीठ करणार आहोत. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला खूप साऱ्या थालीपीठाच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही प्लेलिस्टला पाहू शकता, मिलेट रेसिपी मध्ये पाहू शकता, खूप सारे थालीपीठाच्या रेसिपी मी दाखवलेल्या आहेत. बाजरीचं थालीपीठ पारंपरिक पद्धतीने कसं केलं जातं किंवा शेवग्याच्या पानांचं थालीपीठ कसं केलं जातं, ज्वारीचं थालीपीठ, नाचणीचं थालीपीठ आणि त्याचबरोबर मी राळ्याचं थालीपीठ सुद्धा करून दाखवलेलं आहे. अशा खूप साऱ्या रेसिपी आहेत ज्या तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्या खूप पौष्टिक सुद्धा आहेत, तर नक्की पहा. तर ही रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील किंवा माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचे थालीपीठ करण्यासाठी इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे. साधारण मोठ्या दोन वाट्या होईल एवढी भाजी निवडून घेतलेली आहे. भाजी निवडताना याची खूप लांब देठं घ्यायची नाहीत, तर अशा पद्धतीने याची पानं पानं निवडून घ्यायची आहेत. आणि साधारण दीड वाटी एवढं बाजरीचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तीळ घेतलेला आहे, एक चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद लागणार आहे. आणि इकडे मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर घेतली, याचं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण ही भाजी चिरून घेऊयात. भाजी चिरताना भाजी चिरताना अशी सगळी भाजी अशी गोळा करून घट्ट अशी पकडून धरायची आहे, म्हणजे भाजी व्यवस्थित चिरता येते. तर अशा पद्धतीने ही भाजी अशी घट्ट पकडायची आणि मधून कट करून घ्यायची. नंतर इकडचा भाग या साईडने असा पकडून धरायचा आणि नंतर ही भाजी एकदम बारीक अशी चिरून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित चिरताही येते आणि एकदम बारीक अशी चिरली जाते. अशा पद्धतीने सगळी भाजी चिरून झालेली आहे. आता आपण ठेचा तयार करून घेऊयात, म्हणजेच हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरवरती वाटून घेऊयात. वाटण आपलं तयार झालं. आता आपण या भाजीवरती हे वाटण घालूयात आणि आता आपल्याला यामध्ये बाजरीचं पीठ घालायचं आहे. आता सध्या थंडीचा सीझन चालू आहे, त्यामुळे मी इथे बाजरीच्या पिठाचा वापर करते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ वापरू शकता आणि बेसनच्या पिठाच्या ऐवजी थोडंसं गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. धने जिरे पूड, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, ओवा आणि तीळ घालूयात. तीळ थोडेसे मी वरून लावण्यासाठी ठेवते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याचा एक घट्ट गोळा मळून घेऊया. अशा पद्धतीने इथे आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. थोडंसं आपण भाकरी जशी करतो त्याही पेक्षा थोडंसं मी घट्ट मळून घेतलेलं आहे. आता आपण याचं थालीपीठ तयार करून घेऊया. थालीपीठ करण्यासाठी अशा पद्धतीने एक सुती कापड घ्यायचं आहे आणि ते कापड भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ओलं करून घ्यायचं आहे. आता आपण एक पिठाचा गोळा घेऊया. तुम्हाला जेवढ्या साईजचं थालीपीठ करायचं आहे त्यानुसार तुम्ही याचा पिठाचा गोळा घेऊ शकता. आता परत या कपड्यावरती थोडंसं पाणी टाकायचं. अशा पद्धतीने कापड पूर्ण ओलं करून घेतल्यामुळे थालीपीठ कपड्याला अजिबात चिकटून बसत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने कापड ओलं करून घ्यायचं. थालीपीठ थापण्या अगोदर त्यावरती आणखी पाणी घालायचं, म्हणजे छान असं थालीपीठ थापलं जातं. तुम्ही पाहू शकता आपण हे थालीपीठ करताना पीठ पुढं पुढं सरकतं, तर त्याचं कारण म्हणजे कापड ओलं करून घेतल्यामुळे व्यवस्थित ते पुढं सरकलं जातं आणि छान असा गोल आकार थालीपीठाला येतो आणि छान बोटाने थापता सुद्धा येतं. त्यासाठी कापड ओलं करून घ्यायचं आणि हाताला जर चिकटत असेल तर अशा पद्धतीने पाणी लावायचं हाताला आणि असं गोल असं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आता थालीपीठ थापून झालं, आता याच्यावरती आपण तीळ लावून घेऊयात.
तीळ लावून झाल्यानंतर अशा पद्धतीने परत एकदा थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे तीळ छान व्यवस्थित वरून चिकटून बसतात. आता तीळ लावून झाल्यानंतर याच्यावरून थोडंसं तेल लावून घेऊयात. तेल लावून झाल्यानंतर याच्या याला वेच पाडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने थालीपीठ थोडंसं जाड असतं आणि अशा पद्धतीने वेच पाडून घेतले की ते आतपर्यंत छान भाजलं जातं, वाफवलं जातं, त्यामुळे या थालीपीठाची चव आणखीनच छान लागते. तर आता आपण हे थालीपीठ उचलून तव्यावरती टाकूया. थालीपीठ टाकण्या अगोदर तव्याला थोडंसं सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ तव्याला अजिबात चिकटत नाही. जर तुम्ही नॉनस्टिक तव्यामध्ये किंवा हँडलियमच्या तव्यामध्ये करत असाल तर ते अजिबात चिकटत नाही, कारण आता मी जो तवा वापरलाय तो लोखंडी तवा आहे आणि त्यामुळे चिकटण्याची शक्यता असते. त्यासाठी सुरुवातीला थोडंसं पहिले थालीपीठ टाकताना तुम्ही लावून घेतलं तरी चालेल, नंतरचं थालीपीठ आपण जेव्हा टाकतो त्यावेळेस तो तवा तेलकट झालेला असतो, त्यामुळे परत ते तव्याला अजिबात चिकटत नाही. त्यामुळे सुरुवातीच्या थालीपीठाला तेल लावून घ्यायचं आहे. आता या थालीपीठाच्या वरून सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी हे थालीपीठ छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. मस्त मस्त असं खरपूस आपलं हे थालीपीठ भाजलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. पाहता क्षणी खावंसं वाटेल असं हे मस्त असं बाजरीचं थालीपीठ तयार होतं आणि मेथीच्या भाजीमुळे हे आणखीनच पौष्टिक होतं. त्यामुळे अशी खमंग थालीपीठ कधीही भाजून घ्यायची, म्हणजे चवीला मस्तच लागतात. दोन्ही बाजूनी मस्त असं थालीपीठ आपलं भाजलेलं आहे, आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने बाकीची थालीपीठ सुद्धा आपण करून घेऊया. थंडी स्पेशल खमंग व पौष्टिक अशी मेथीची थालीपीठ तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. एकदम मस्त अशी थालीपीठ तयार होतात, तोंडाला चव आणणारी अशी थालीपीठ तयार होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपला रविवार स्पेशल मिलेटचा दिवस आहे, म्हणून मी आज तुम्हाला यामध्ये बाजरीचा पिठाचा वापर करून दाखवलेला आहे. तर बाजरीच्या पिठापासून हे मेथीचं थालीपीठ बनवलेलं आहे, एकदम मस्त असं पौष्टिक थालीपीठ तयार होतं. तर ही आजची मिलेट स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन पारंपरिक पद्धतीच्या आणि मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.